New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बांधकाम कामगारांना दीपावली बोनस दहा हजार रुपये देण्यात यावे या व इतर मागणीचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त सौ जानकी भोईटे यांना महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने देण्यात आले. इचलकरंजी महाराष्ट्रामध्ये व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांची संख्या जास्त प्रमाणात आहे. तरी सदरच्या बांधकाम कामगारांचे बांधकाम कामगार कल्याण मंडळ स्थापन झाल्यापासून बांधकाम कामगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तरी सदरच्या बांधकाम कामगारांना दीपावली बोनस दहा हजार रुपये मिळावा या मागणीचे निवेदन गेले अनेक वर्ष झाली मुख्यमंत्री, कामगार मंत्री, खासदार, आमदार यांना दिले तरी देखील आजपर्यंत बांधकाम कामगाराला कोणीच न्याय दिला नाही. तरी बांधकाम कामगाराचे कोट्यावधी रुपये मंडळाकडे पडून असून तरी देखील त्याच्या बांधकाम कामगाराला दीपावली सण साजरा करण्यासाठी हे सरकार आर्थिक मदत करत नाही. गेल्या अनेक वर्षापासून सरकार नुसती महागाई वाढवत आहे, पण कष्टकरी कामगारांच्या मागण्याकडे वेळ द्यायला या सरकारला वेळ नाही. महाराष्ट्र सरकारला इतर योजना जाहीर करायला वेळ आहे, पण जो बांधकाम कामगार दुसऱ्यांना राहण्यासाठी निवारा तयार करतो त्याच बांधकाम कामगाराचे कोट्यावधी रुपये शासनाकडे पडून असून तरी देखील शासन या कष्टकरी कामगार वर्गाकडे हे सरकार लक्ष देत नाही. कारण ज्याचे पैसे शासनाकडे शिल्लक असून ते सरकार देत नाही, पण ज्याचे काय शिल्लक नाही अशांना मात्र कोट्यावधी रुपये हे शासन उधळत आहे. तरी गेल्या अनेक वर्षापासून बांधकाम कामगारांना दीपावली बोनस मिळावा या व इतर मागण्याचे निवेदन गेल्या अनेक वर्षापासून देत आहेत, तरी देखील हे सरकार या कामगारांना न्याय देत नाही. म्हणून दोन हजार एकवीस साली कोर्टमध्ये कॅवेट दाखल करून सदरच्या कोर्टाने बांधकाम कामगारांना दहा हजार रुपये देण्याचा निकाल दिला आहे. याच धर्तीवर सदरच्या बांधकाम कामगारांना दसऱ्याच्या अगोदर दहा हजार रुपये बोनस ताबडतोब द्यावा या व इतर मागणीचे निवेदन आज महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या शिष्टमंडळाच्या वतीने देण्यात आली. या शिष्टमंडळात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हाध्यक्ष केपान्ना हलगेकर, तालुकाध्यक्ष इम्तियाज शेख, शहराध्यक्ष मेहबूब गवंडी, महाराष्ट्र कामगार सेनेचे शहराध्यक्ष राहुल कडगावे, जहीर मोमीन, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहराध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर गाव अध्यक्ष सुमित्रा टोणे इत्यादी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.